नमस्कार, Suprajaमध्ये मी रेवती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्तापर्यंत Suprajaला दोन हजार तेवीस डिसेंबरचा आजचा शेवटचा दिवस, साडेतीन वर्षाच्या वर दिवस होऊन गेले. अनेक उपक्रम राबवले, अनेकांनी ते अटेंड केले, बरेच जणांना काही कारणामुळे ते अटेंड करता आले नाहीत. अशा वेळेला ज्यांना अटेंड करायचे आहेत, परत परत बघायचे आहेत किंवा नवीन मेंबर्सना काही मागचे बघायचे आहेत, असे काही उपक्रम कसे झाले ते ऐकायचे असतील तर त्यासाठी यूट्यूब चॅनल आमचा तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा की तुम्हाला सगळं त्याच्यातनं पाहायला नक्की मिळेल. दोन हजार तेवीस वर्ष सरताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना अनेक संकल्प आपण नेहमीच करतो. दरवर्षी एक जानेवारीला आपण ठरवतो की एखादी गोष्ट आपण नक्की करायची किंवा ही अशी जंत्री तयार करतो आणि त्यामधून ह्या ह्या गोष्टी आपण ह्या ह्या वेळेला नक्की करायच्या असं आपण ठरवतो. पण अहो, प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळेला ठरतेच, तशी होतेच असं थोडंच आहे. पण काही हरकत नाही. मला काय वाटतं की मी एखादी गोष्ट करायला घेतली, आज केली, पूर्ण झाली. दोन तारखेला करायला गेले, एखादी गोष्ट राहिली. तीन तारखेला गेले, तीन चार गोष्टी राहिल्या आणि चार तारखेला तर माझं पूर्णच राहिलं की माझं संपूर्ण नाराजी बाहेर येते, नैराश्य येतं आणि मी जे करायचं ठरवलेलं असतं ते पूर्णपणे राहून जातं आणि काहीच होत नाही माझ्या. मग ते जे नैराश्य येतं ना, आपण चिडून आपल्यावरच जे करायचंच नाही असं ठरवतो ना, तर असं करायचं नाही. मी तुम्हाला एक गंमत सांगू काय करायची ती. आपण काय करायचं, समजा आपण एक दहा पंधरा गोष्टी अशा ठरवल्या की या वर्षात आपण ह्या ह्या गोष्टी करायच्याच, या महिन्यात हे करायचं, त्या महिन्यात ते करायचं, किंवा रोज आजपासून डिसेंबरपर्यंत किंवा थ्रू आउट the life आपण ह्या गोष्टी करायच्या असं जर आपण ठरवलं तर त्यासाठी आपण सगळ्यात आपली जी सोपी गोष्ट आहे ना ती आधी करायला घ्यायची. बघा, आपण शाळेमध्ये पेपर सोडवताना सगळ्यात सोपा प्रश्न जो असतो ना तो आधी सोडवायला घ्यायचा. तो लिहिला की आपल्याला एक प्रकारचं समाधान मिळतं की चला एक प्रश्न आपला लिहून झाला. तसंच हे आहे, जर आपण एक दहा बारा पंधरा गोष्टी ठरवलेल्या असतील तर त्यातली जी आपल्याला सोपी वाटते की ती पटकन होऊ शकते आपल्याच्याने, ती गोष्ट पहिली करायची. आणि मग नंतर ती केल्यावर आपल्याला हुरूप येतो, आपल्याला एक मानसिक समाधान मिळतं की ठीक आहे आपण हे करू शकतो ही गोष्ट, असं एक समाधान आपल्याला मिळतं आणि आपण सगळ्या गोष्टी करायला लागतो. ठीक आहे ना, तुम्ही दहा गोष्टी ठरवल्यात आणि नऊ झाल्या तरी अहो हा आनंद तरी काय कमी आहे का? खूपच आहे. तेव्हा तुम्ही असं करून बघा नवीन वर्षाची सुरुवात करताना. नवीन वर्षाची सुरुवात करताना बरेच वेळेला आपण असं ठरवतो की आज मला फिरायला जायचं आहे, पण फिरायला गेलो तर आपल्याला प्रत्येक वेळेलाच ती गोष्ट जमतेच असं नाही, कारण साखर झोपेतनं उठायला मन घेत नाही ना. मग अशा वेळेला आपण काय करायचं की ठीक आहे, आज नाही जमलं तर उद्या जाऊ आपण, काही हरकत नाही, शांततेने आत्ता झोपू, साखर झोप मोडायची नाही असं मनाशी ठरवून उद्या मात्र नेटाने उठून गेलंच पाहिजे. काही काही वेळेला काय होतं, शांततेत पेपर वाचू, एकीकडे चहा घेऊ असं आपण ठरवतो. असं करायला गेलो की देवाची पूजा, प्राणायाम, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी आपल्या राहूनच जातात. म्हणजे एकीकडे पेपर वाचायला गेलो तर ह्या गोष्टी होत नाहीत. दोन्ही साधायचा प्रयत्न केला तर आपला नाश्ताही राहून जातो काही काही वेळेला. तर अशा वेळेला आपलं बरोबर मॅनेजमेंट कामाला येतं. धावपळ करत सगळं केलं ना तर आपण आनंदही हरवून बसतो. बऱ्याच वेळेला आपल्याला आपण डाएट करतो, डाएटच्या वेळेला ते मिळमिळीत डाएट नको वाटतं आणि चमचमीत खावंसं वाटतं. पण चमचमीत खाल्लं तर वजनही वाढतं ना, म्हणजे परत होतं काय, एक करायला गेलं तर एक राहूनच जातं, नाहीतर बिघडून जातं, असं होतं. लोकांचा विचार करता करता बरेच वेळेला काय होतं, आपलंही मन दुखावतं आणि आपलं मन दुखावण्याचा न दुखवण्याचा आपण प्रयत्न करायला गेलो, मनासारखं वागायला गेलो तर लोकं दुखावतात. म्हणजे करायला गेलो एक की आपल्या हातून भलतंच काहीतरी घडतं. बरेच वेळेला घाईघाईने ऑफिसला जायला निघालो तर काहीतरी गोष्ट राहतेच. त्यासाठी आधी आपण व्यवस्थित गोष्टी भरून ठेवल्या तर राहणार नाहीत बरं का. पण घाई गडबडीत निघालो तर काहीतरी राहून जातं. सावकाश गेलो तर ऑफिसला आपण वेळेवर पोचू का, ही एक भीती मनात असते. अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जे आपल्याला करायचं आहे त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करणं आणि त्याप्रमाणे वागणं. आपण जसं करू, जसं ठरवू तसं आपण वागू शकतो बरं का. बघा आता दोन हजार चोवीस उद्या सकाळ सकाळची नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. उगवत्या सूर्याला नमस्कार करून दोन हजार चोवीसच्या उगवत्या सूर्याला नमस्कार करून आपण खूप संकल्प करू. ते संकल्प करण्याचा आपण खूप प्रयत्नही करू आणि काहीच आपल्या हातनं राहणार नाही. कारण कसं असतं बघा, तुम्हाला मी सांगते की बाळ जन्मलं ना तर रडलं तर आपल्याला आनंद होतो, नाही रडलं तर परत आपल्याला चिंता लागते. म्हणजे कसं आहे की अचानक एखादी खूप वर्ष आपल्याला एखादी व्यक्ती भेटली नाही तर आपल्याला ती भेटावी वाटते की नाही, आणि समजा अचानक ती समोर आली तर आपल्याला केवढा आनंद होतो. म्हणजे कधी कधी रडण्यातही आनंद आहे आणि आनंदातही रडणं आहे, कारण त्या भेटलेल्या व्यक्तीला पाहून आपल्या डोळ्यातनं आनंदाश्रू येतात. हे असं आपलं आयुष्य आहे. बघा सगळ्यांनी कसं छान आयुष्य जगावं, आनंदाने जगायचं, भरभरून जगायचं. हे दोन हजार चोवीसच्या वर्षाला आपण संकल्प करूयात आणि नवीन वर्ष अतिशय आनंदाने नवीन नवीन आपल्या Suprajaच्या उपक्रमांनी आपण साजरं करूयात आणि प्रगतीपथावर जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न तर आपण करतोच, तो आणखीन वाढवूयात. धन्यवाद.